रावेरमध्ये आज रात्री सायंकाळी शोभायात्रा दरम्यान काही समूहकंटक मुलांनी दगडफेक सुरू केलं होतं. A S P, S G P, ठाणेदार साहेब ते सगळं इमिडिएट स्पॉटवरच होतं आणि त्यांनी इमिडिएट कंट्रोल केलं. त्यामुळे अगदी एक दोन मिनिटात ते पूर्ण कंट्रोल केलेलं आहे. आणि जेवढा शोभायात्रात जे भक्त समावेश होतो ते सर्वांना विश्वासात घेऊन त्यांना आपलं आपलं मोहल्ल्यात परत पाठवलेलं आहे. आणि जे समूहकंटक लोकांना आहे त्यांना जागावरच ताब्यात घेत घेण्यामध्ये यश आलेलं आहे ठाणेदार साहेबांना आणि एस डी पी ओ मॅडमला. हे हे त्वरित हे कारवाई केल्यामुळे इतर भागात कुठल्याही प्रकारच्या प्रतिक्रिया नव्हतं आणि किंवा पसरलं नाही. या दरम्यान काही ठिकाणी अशा अफवा पसरतायत, इथं मोठ्या प्रमाणात दगडफेक झालं किंवा पोलिसांच्या लाठीचार्ज झालं, इतर कारवाई झालं म्हणून, तसा बिलकुल काही नव्हतं. अगदी थोडी वेळात थोडी वेळ जे दगड सुरू झालं इमिडिएट पोलिसांनी रेस्पॉन्ड केलं आणि मिस्क्रियन्सला ताब्यात घेतल्यामुळे बिलकुल सिच्युएशन कंट्रोल झालं आणि जे शोभायात्रात सहभाग होतो ते सर्वांना सुखरूप आपलं आपलं मोहल्ल्यात पाठवलेलं आहे. कुठल्याही प्रकारच्या अफवावर विश्वास ठेवू नये. मुख्यालयातून खूप जास्त फोर्स इथं आता जमा करून घेतलेला आहे आणि इथं रावेर शहरात कुठल्याही प्रकारच्या कायदा व सुव्यवस्थेचा भंग होणार नाही याचा काळजी पोलीस विभाग आणि महसूल विभाग घेणार आहे. सो आता तहसीलदार साहेब आणि एस डी एम पण इथं इमिडिएट पोहोचत आहे. त्यामुळे पूर्ण प्रशासन, पोलीस विभाग रावेर शहराच्या शांतता आणि सुव्यवस्थेबद्दल काळजी घेत आहोत आणि पूर्ण फिक्स पॉईंट आणि पॅट्रोलिंग चालू आहे.
सर, समाजकंटकांवर काही कारवाई करणार आहात का कशा?
सर, उद्याच्या उद्याच्या कार्यक्रमाबद्दल काय आपलं?
हो, आता ते ऑलरेडी ताब्यात घेतलेलं आहे. गुन्हे दाखल करून पुढील कारवाई करण्याच्या प्रतिक्रिया आता शहरात जरा शांतता स्थापित करून फिक्स पॉईंट फिक्स पॉईंट्स वगैरे लावल्यानंतर ते डॉक्युमेंटेशन कारवाई सुरू होणार आहे. ऑलरेडी जे ताब्यात घेतलेलं आहे त्यामधून कोण एक्झॅक्ट सहभाग होतो ते खात्री करून जे हे कृत्य केलेलं आहे फक्त त्यांना आम्ही अटक करणार आहे. अशा पण नाही आहे जे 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 लोक तिथं होतो सर्वांना आम्ही अटक करून कारवाई करणार ते पण नाही आहे. अगदी खात्री करून जे लोकांनी हे गुन्हे केलं, हे कृत्य केलं तेवढंच लोकांना आम्ही अटक करणार आहे. पण ज्यांना अटक करणार आहे त्यांच्याविरुद्ध कठोर कारवाई होणार आहे, तेवढं मी आपल्याला कन्फर्म सांगतो.
सर, किती संशयितांना ताब्यात घेतलं?
आता एक बारा ते पंधरा लोक ताब्यात आहेत, त्यामधून खात्री करून जेवढा आहे तेवढाच आम्ही अटक करणार. जास्ती नाव मिळालं तर जास्ती लोकांना उचलणार आहे.
सर, आता उद्या.
सर, उद्याचा जो आहे कार्यक्रम देशभर आणि रावेरमध्ये, त्या कार्यक्रमाबद्दलच्या कसं असेल नियोजन काही?
सी, आता जे नियोजक आहेत त्यांना पण विश्वास घेतलेला आहे आणि इतर समाजाच्या लोक जे आहेत त्यांना पण विश्वासात घेतलेले आहेत. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही हे आम्हाला खात्री आहे. तरी अशा जे समूहकांटक लोक जे आहेत त्यांच्यावर प्रॉपर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन करून रावेर शहराच्या आणि जळगाव जिल्ह्याच्या इतर भागात शांतता स्थापित करण्यामध्ये जळगाव पोलीस आणि प्रशासन कामात आहे.
उद्या बंदोबस्त कसा असेल?
सी जळगाव जिल्ह्याच्या पूर्ण पोलीस फोर्स यात कामात आहे.
इथला इथला रावेरचा.
या व्यतिरिक्त जे इतर ब्रांचमध्ये आहे, से फॉर एक्झाम्पल अर्ज शाखा असो, महिला सुरक्षा असो, ते इतर ब्रांचच्या सर्व लोकांना आता हे लॉ अँड ऑर्डर कामासाठी वापरण्यात आलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त आम्हाला एक साडे साडेसहाशे होमगार्ड्स पण मिळाला आहे, ते पण पूर्णपणे या कामात लागलेलं आहे. ठीक आहे, धन्यवाद.